लसूण, अद्रक, खोबरं, कांदा, 2 टमॅटो आणि ही कोथिंबीर, असं सामान आपल्याला घ्यायचं आहे.
इथं घेतले मी हिरवे वाटाणे आणि याला छान असं उकळी येऊन शिजून घ्यायचं. त्यानंतर काजू घेतलेत मी वाटणामध्ये ग्रेव्ही करायला, वाटणामध्ये टाकायला. सो हे बघा, आणि इथं छान असं सगळं कांदा, लसण, खोबरं, अद्रक, टोमॅटो सगळं असं वाटण मी छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे गोल्डन कलर येईपर्यंत. त्यानंतर इथे झालं वाटाणे माझे उकळी येऊन आणि हे पनीर कट करून घेतला. आपलं वाटण वगैरे तयार झालं. हे मसाला आहे पनीर मसाला. हे अर्धी वाटी कोमट पाण्यामध्ये मसाला टाकायचा आणि छान असं चम्मचनी ढवळून साईडला ठेवायचा हा मसाला एक 5 मिनिट. तोपर्यंत छान पाण्यात फुगतो हा मसाला. आणि इथे मी कढई घेतली. कढईमध्ये तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, ते टाकलं. आणि इथे वाटण टाकून मी हे वाटण छान असं फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये चांगलं असं तेल सुटेपर्यंत. हे आलं लसणाची पेस्ट आहे आणि कोथिंबीरची, आणि ते वाटण आहे वेगळं आपलं. हे वाटण असं छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, कलर असा छान ब्राऊन येईपर्यंत. वाटणाला छान तेल सुटू द्यायचं, वाटण कच्चं राहू द्यायचं नाही तेलामध्ये. ते मी घातलं आहे लाल तिखट मिरची पावडर, हळद, हे मसाला आहे एव्हरेस्टचा मसाला आहे. थोडासा एव्हरेस्टचा मसाला पण टाकायचा, म्हणजे कसं भाजीला छान टेस्ट येते. पनीर मसाला असतो, पण पनीर मसाल्यामध्ये थोडा तिखटपणा नाही येत, तो गोड गोड चवीला असतो. आणि हे टाकला थोडा आपल्याला तिखट जर झणझणीत भाजी खायची असेल किंवा तुम्हाला जर भाजीची टेस्ट तिखट हवी असेल तर तुम्ही हा एव्हरेस्टचा मसाला किंवा दुसरा कुठला व्हेज मसाला हे वापरू शकता. आणि हे आपला पनीर मसाला, याची हे जर सेपरेट टाकला तर भाजीची चव थोडी गोड गोड येते, त्यामुळे हे पण आणि ते पण. हे आहे पनीर मसाला जो मी भिजायला ठेवला होता साईडला, तो पण मी याच्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि याला असं छान परतून घ्यायचं मीडियम गॅसवर, असं मधून मधून असं छान सारखं. गॅस जर तुम्ही फुल ठेवला तर मग तुम्हाला सारखं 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 ढवळत राहावं लागणार <clears throat> आणि मीडियम गॅसवर ठेवला जर वाटण तर मग ठीक आहे. सो इथे झालं वाटण तेल सुटेपर्यंत परतून. हे मी उकळून घेतलेला वाटाणा आहे, जे मी शेंगा होत्या जे सोलून घेतल्या होत्या. सो शेंगाचे जे वाटाणे असतात सोललेले ग्रीन पीस, ते आपल्याला छान असं वेगळे उकळून घेऊन नंतर मग वाटणात टाकले तर पटकन शिजतात. जर रेडीमेडचे असेल ग्रीन पीस तर तुम्ही डायरेक्टली टाकू शकता, उकळायची गरज नाही. सो मी शेंगातलेच हे वटाणे होते जे कच्चे आणि मी शिजून घेऊन टाकले. सो हे बघा, मी 2 मिनिट, सॉरी, 5 मिनिट झाकण ठेवलं होतं, छान असं झाकून वाफेवर होऊ दिलं होतं वाटणाला. त्याच्यानंतर इथे मग मी झाकण काढलं कढईवरचं. हे बघा, किती छान ग्रेव्ही तयार झाली आपली. सो अशीच छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही अशी शिजू द्यायची छान. मग म्हणजे काय होते, भाजीची चव खूप छान लागते. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. त्यानंतर मी मीठ नव्हतं टाकलं, वरतून मीठ टाकलं. आधी मीठ टाकलं की कसं उडून जाते असं म्हणतात, सो मी नंतर टाकलं. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार टाका. नंतर शेवटी मीठ टाकलं ना तर भाजीत चव एकदम परफेक्ट लागते. <clears throat> So असं थोडं वाटण परतून झाल्यानंतरच मीठ घालायचं. इथे मी अशी छान वाटणाला परतून घेत आहे. आता माझा वाटणाला बघा कलर किती सुंदर तरी आली. असं वाटण परतून घेतलं ना की खूप छान तरी. आणि हे पाणी मी जे वाटण वाटून घेतलं होतं ना त्याच भांड्यामध्ये भरपूर वाटण शिल्लक असते, ते व्हायला नाही जाऊ द्यायचं. त्याच्यामध्ये पाणी घालून ते वाटण व्यवस्थित वाटणचं भांडं छान विसळून घ्यायचं आणि ते मी पाणी ह्याच्यात टाकलं कढईमध्ये. त्यानंतर हे बघा, छान अशी उकळी येऊ द्यायची पनीरला, एकदम उकळी येऊ द्यायची 10 मिनिट. नंतर पनीर, शेवटी पनीर नंतर टाकायचा. जर आपण <clears throat> आधीच पनीर टाकला भाजीत तर काय होते, पनीरचे तुकडे होतात. पनीर जास्त वेळ नाही शिजू द्यायचा. शेवटी भाजीला एक 5 मिनिट शिजवायची असली की पनीर टाकायचं. सो मी तर पनीर टाकून घेतला. आता मी ह्या भाजीला एकदम मिक्स करणार व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने असं, कारण मी पनीर फ्राय करून नाही घेतला, मी कच्चाच पनीर टाकला. ह्याला असं हळूहळू हळू अलद हाताने फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर याला झाकण ठेवून असं आपल्या आवडीनुसार कोथिंबीर वगैरे टाकायचा. सो मी इथं कोथिंबीर टाकून घेतला आत्ताच. कोथिंबीर थंडी भाजी झाल्यानंतर पण टाकू शकता आणि आता पण हे झाले. आता मी बारीक गॅस केला, मीडियम गॅसवर कोथिंबीर टाकून घेतला. सो बघा किती छान दिसती पनीरची भाजी आणि खूप छान झाली होती. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीची ही पनीरची भाजी. असं खूप खूप मस्त लागते चवीला बघा एकदा. आणि मग तिचं थिकनेस किती सुंदर आला बघा, तरी किती भारी आली आणि जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, एकदम अशी मीडियम छान. आणि ही भाजी खायची होती, समोर तुम्हाला कळेलच की भाकरीसोबत खायची की चपातीसोबत. सो तुम्हाला जर नानसोबत खायची असेल तर तुम्ही घट्ट करू शकता, चपातीसोबत खायला पण घट्ट करू शकता.
पनीर म्हणजे मसाल्यासारखी सुकी करू शकता. सो आम्हाला भाकरीसोबत खायची होती, त्याच्यामुळं मी अशी मिडियम ठेवली, घट्ट पण नाही केली, पातळ पण नाही केली, मिडियम. बघा किती छान आता ही भाजी म्हणजे अशी गार झाली. गॅस बंद केला ना मी. सो बघा गार झाल्यानंतर ही भाजी बघा अशी किती सुंदर, भाकरीसोबत खायला आम्हाला खूप आवडती. तुम्ही पण एक वेळा ही पनीरची भाजी माझ्या पद्धतीने करा आणि भाकरीसोबत खाऊन बघा. सो भाजी तर झाली तयार आणि इथे माझा भात पण तयार झाला. जिरा राईस बनवला मी. सो बघा जिरा राईस, भाजी झाली, भात झाला आणि चला आता जेवायला घ्यायचं. तर मी इथे घेतली आहे भाकरी आणि इथे मी घेत आहे पनीरची भाजी. सो तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? सो मैत्रिणींनो, प्लीज माझं चॅनल नवीन आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सो माझं चॅनल नवीन असल्यामुळं थोडा सपोर्ट करा. इथे मी भात पण वाढून घेतला मैत्रिणींनो. झालं ताट रेडी. सो तुम्ही सगळे या जेवायला. धन्यवाद. Thank you.